माझ्या माहेरची साडी ची मानकरी ठरली रसिका गवस. ग्रुप ग्रामपंचायत केर भेकुर्लीच्या अनोख्या उपक्रमाची जिल्ह्यात चर्चा. महाराष्ट्रात बहुधा पहिलाच असा सोहळा. गाव विकासासाठी माहेरवाशिणी आल्या एकत्र. नेहमीच सामाजिक कार्यक्रमांनी चर्चेत असणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत केर भेकुर्लीने श्रावणधारा महोत्सवात खास माहेरवाशिणींसाठी एकत्र आणत गाव विकासावर चर्चा केली. त्यांच्यासाठी कुतूहलाचा विषय असणाऱ्या माहेरच्या अनुषंगाने माझ्या माहेरची साडी ही स्पर्धा ठेवली. यामध्ये रसिक यामध्ये रसिका श्रीकृष्ण गवस हिने प्रथम क्रमांक पटकावत त्या माहेरच्या साडीच्या मानकरी ठरल्या. राज्यात पहिल्यांदाच अशा माहेरच्या माणसासाठी विशेष कार्यक्रम झाल्याच्या भावना महिला वर्गाने व्यक्त केल्या. शिवाय मनसोक्त आनंद लुटला.